नमस्कार मित्रांनो, पाऊस पडल्यानंतर सर्वात पहिल्यांदी जी पालवी फुटते ती म्हणजे रानकांद्याला. तर रानकांदे आपण बऱ्याचदा पाहिले असतील, परंतु मी पहिल्यांदा रानकांद्याला तुरा लागलेला हे पहा पाहतोय. तुम्ही सुद्धा पाहिलं नसेल की जसं आपल्या खाण्याच्या कांद्याला बियाणासाठी जी फुलं येतात किंवा फुलोरा येतो, तर तसा हा रानकांद्याला फुलोरा आलेला आहे. पहा, दिसतोय का? हे मी आयुष्यात पहिल्यांदा बघितला असा फुलोरा. तर आता ह्या डोंगरावरती अशी रानकांद्याची असंख्य झाडं उगवली. बघा, चिमणीने कुठं खोपं दिले, त्याच्यामध्ये दोन अंडे आहेत बघा, दिसतेत का हे दोन अंडे? हां, ही तांबडी चिमणीचे पिल्ल अंडे दे, तांबडी चिमणी. हां, अगदी जमिनीवरती तिने कोप केली, कोप.
आणि ते आली कम नाही.
मशरूम आहे का ते कुत्रा मुतलेला आहे.
नाही.
काय नसतं हो, मशरूमच असतं. कुत्र्याचं कुठं ह्याच्यात बी येत असते का? तुम्ही काहीतरी सांगायला.